राज्य शासनानं कोल्हापूरचा शाही दसरा राज्याचा मुख्य महोत्सव म्हणून साजरा करण्याचा निर्णय जाहीर केला असून याचं सर्वत्र स्वागत आहे. कोल्हापूर जिल्हा पुरवठा अधिकारी मोहिनी चव्हाण यांनी विविध क्षेत्रातील महिला कर्मचारी आणि महिला दुकानदारांचा सत्कार समारंभात बोलताना महिलांनी उत्स्फूर्तपणे शाही दसरा सोहळ्यामध्ये सहभागी होण्याचं आवाहन केलं आहे. जिल्हाध्यक्ष डॉक्टर रवींद्र मोरे यांनी कौटुंबिक जबाबदारी सांभाळत प्रशासकीय आणि सार्वजनिक काम करणाऱ्या सर्व महिलांचं कार्य अभिमानास्पद असल्याचं सांगितलं. सत्कार समारंभात कोल्हापूर जिल्हा रास्त भाव धान्य दुकानदार महासंघाच्या वतीनं पुनर्वसन उपजिल्हाधिकारी वर्षा रिंगण यांच्या अध्यक्षतेखाली महिला कर्मचारी आणि दुकानदारांचा सत्कार करण्यात आला. पुरवठा निरीक्षक अधिकारी नम्रता कुडाळकर, अक्षता पाटील, अनघा होनोळे, स्वाती भोईर, सोनाली शिंदे, मानसी नाईक, कविता डवंग, वंदना खांडेकर, स्नेहा सूर्यवंशी, शिवानी गुळवणी, संजीवनी डवरे, सरिता हरगुले, समीना जमादार, इंदुमती मिरजकर, सुनीता आडिवडेकर, अरुणा सूर्यवंशी यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शहराध्यक्ष राजेश मंडलिक, अशोक सोलापुरे, गजानन हवालदार, दीपक शिराळे, अरुण शिंदे, अनिल जंगटे, सागर मेढे, SK Shenvi आदी उपस्थित होते.